नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. क्षेत्र आहे तीन एकर, तीन एकर आहे आपलं सोलापूर हायवे. आपल्या समोर आहे दत्तकला कॉलेज, भिगवण हायवे, सोलापूर. सहा पदरी हायवे पासून आपलं क्षेत्र फक्त तिसऱ्या किलोमीटरला अंतरामध्ये आहे. लोकवस्ती आहे, गाव समोर आहे आणि डांबरीला प्रशस्त फ्रंट आहे. ते सुंदर अशी विहीर आहे, बोर आहे, छोटं फार्म हाऊस आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर खरेदी मारा आपलं भूमिपूजन. या दिवाळीच्या लक्ष्मीपूजन दिवशी पूजन करा. तुम एकच वादा आपला वादा. साडेतीन एकराच्या जमिनीपासून हे तुम्हाला दिसते आपलं सुंदर असं दत्तकला कॉलेज आणि याच कॉलेजच्या आसपास आपली शेती आहे. म्हणजे मेन सहा पदरी हायवे ते आपलं हे सुंदर काळेभोर क्षेत्र. अंतर आहे टोटली फक्त अडीच ते तीन किलोमीटर अंतर आहे. तीन एकराची शेती आहे आणि हे आपल्या समोर दिसते प्रशस्त असं दत्तकला कॉलेज. हे आपल्या तीन किलोमीटर अंतरावरती आहे. काळीभोर शेती आहे आणि आपल्या समोर जे समोरचं झाड आहे नारळाचं, या नारळाच्या झाडापर्यंत आपण एंडिंगच्या आपण आहोत. इथपर्यंत आपली शेती आहे आणि त्याच्या थोडंसं अलीकडे ही बाबळ, या बाबळीच्या या झाडाच्या बॅकसाईडला आपली मोठी विहीर आहे. विहीर आपली स्वतःची आहे, त्याच्यामुळे कोणाचं एक नाही दोन नाही. अशा प्रकारे क्षेत्र सुंदर आहे आणि आपल्या शेतीमध्ये छानपैकी सुंदर असा फार्म हाऊस आहे. म्हणजे तुम्ही दमून आला किंवा तुम्ही इथं या ठिकाणी छोटा शेतकरी ठेवला, तुमची तीन एकराची शेती मेंटेन करू शकतो आणि इथं तुमचं छोटं कुटुंब ठेवू शकता. तुम्ही जरी बाहेरगावावरून आला तरी तुम्हाला या ठिकाणी शेती सुंदर प्रकारे मेंटेन करता येईल. तुमचं धान्य धुणं, तुमचा स्वयंपाक वगैरे या ठिकाणी भरपूर तुम्ही काही करू शकता. असं आपलं सुंदर असं प्रशस्त छोटंसं फार्म हाऊस आहे. एक छोटंसं या ठिकाणी बोर पण आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये या मालकाने आपलं अशा प्रकारे एक पाण्याचं कनेक्शन काढलेलं आहे. म्हणजे प्रत्येक तुकड्याला, शेतीच्या प्रत्येक तुकड्याला, प्रत्येक हिस्स्याला पाणी देता येईल आणि आपली शेती हिरवीगार करता येईल. काळीभोर शेती तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. सोलापूर हवेपासून क्षेत्र अगदी जवळ अंतरावरती आहे, म्हणजे अडीच ते तीन किलोमीटर अंतरावरती आपलं हे सुंदर अशी शेती आहे. याला म्हणतात भिगवण सोलापूर हायवे आणि हा चोवीस तास वाहणारा रस्ता आहे आणि तो चोवीस तास न झोपणारा मार्ग आहे. आपल्या समोर आहे दत्तकला शिक्षण संस्था. या ठिकाणी हजारो लाखो विद्यार्थी या ठिकाणी आपलं शिक्षण घेतात. मोठे मोठे हॉटेल्स, मोठे ढाबे पण इथं जवळ आहेत. तुम्ही हायवे लाईनचे रेट वेगळे आहेत. या हायवे लाईनपासून तुम्हाला आतमध्ये जायचं म्हटलं तर तुम्हाला शेतीचा रेट वेगळा असेल. या हायवे लाईनला तुम्हाला चार लाख गुंठा, पाच लाख गुंठा असे या ठिकाणी रेट आहेत. त्यामुळं भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये तुम्हाला भूमिहीन होता कामा नये. तुम्हाला प्रत्येकांना दोन एकर, तीन एकर, पाच एकर क्षेत्र घेता आलं पाहिजे, एवढं तुम्ही सक्षम पाहिजेत.
एवढं सांगतो, एकच वादा आपला वादा. आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉल करा. पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला कॉल करा आणि आपल्या तीन एकराचे पाच एकराचे बागायतदार व्हा, मालक व्हा. एकच सांगतो, दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती तीन एकरावरती तुम्ही पूजन करायचे आणि करायचं म्हणजेच करायचं. अशा प्रशस्त सहा पदरी हायवेपासून आपलं क्षेत्र आहे. एकदम सुंदर प्रॉपर्टी आहे. येऊ शकता आणि आपली भेट घेऊ शकता.